मनसे युवा नेते अमित ठाकरे अकोल्यात RS hotel येथून गेले मयत जय मालोकार यांच्या कुटुंबियांची सांत्वना भेटीला. दिनांक 30 जुलै रोजी शासकीय विश्रामगृह येथे मनसे आणि अजित पवार गटामध्ये मोठा वाद झाला होता. या वादातून आमदार अमोल मिटकरी यांच्या गाडीची तोडफोड मनसे कार्यकर्त्यांनी केली होती. या घटनेनंतर मनसेच्या 13 कार्यकर्त्यांविरोधात पोलीस तक्रार दाखल करण्यात आली होती. विशेष म्हणजे रात्री 8च्या सुमारास धक्कादायक घटना घडली होती. या प्रकरणात सहभागी असलेला मनसे कार्यकर्ता जय मालोकार यांचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला होता. त्या अनुषंगाने आज 1 ऑगस्ट रोजी दुपारी 2 वाजताच्या सुमारास मनसे युवा नेते अमित ठाकरे हे मूर्तिजापूर रोड अकोला वरील RS hotel येथे आले व जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांशी चर्चा करून आपल्या पदाधिकाऱ्यांसह हृदयविकाराच्या झटकेने मृत्यू झालेल्या आपल्या कार्यकर्ता जय मालोकार यांच्या परिवाराची सांत्वना भेट घेण्यासाठी निंबी मालोकार गावी गेलेत. तर या घटनेची सखोल चौकशी होणार असल्याचेही ते बोललेत.
मी या गोष्टीचं राजकारण करायला आलेलो नाही. मी आपला पक्ष त्यांच्या पाठीशी आहे फक्त सांगायला आलेलो. त्याच्यामुळे पुढच्या वेळेला अकोला येऊन तेव्हा तुम्हाला भेटेल.
आरोप केलेले आहेत अमोल मिटकरींनी.
एक मिनिट दादा, एक मिनिट.
राज ठाकरेवर सुद्धा आरोप केलेला आहे. काय म्हणाल?
हो, फायदा फायदा हो.